नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी म्हणजेच आज संपन्न होणाऱ्या मादळमुट्टी या गावामधील भव्य एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल या मैदानामध्ये श्री रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर म्हणजेच फलटणचा सुंदर हा सहभागी होणार आहे आणि या सुंदरबरोबर एक सुंदर पायरा म्हणजेच श्री सागर मदने, ज्यांना नियोजनाचे बादशाह असे म्हटले जाते, लेंगरे या गावाचे श्री सागर मदने यांचा शिकरा हा बैल आहे. आत्ता मागील आठवड्यात झालेल्या एका मैदानामध्ये शिकरा हा फायनलचा मानकरी झालेला होता. तर आज मादळमुट्टी येथील मैदानात पाहूयात शिकरा आणि मुंबई गाजवलेला फलटणचा सुंदर याची गाडी कशी पळते ते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.